17 नोव्हेंबरचा दिवस हा मंत्रालयात नाराजीचा दिवस घडला. मंत्रालयात 6व्या मजल्यावर राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती, पण या बैठकीला शिवसेना पक्षाच्या एकाही मंत्र्याने हजेरी लावली नव्हती. या बैठकीमध्ये फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे उपस्थित होते. सुरुवातीला निधी वाटपावरनं शिवसेनेच्या या मंत्र्यांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात होतं, पण त्या नाराजीमागे खरं कारण होतं ते म्हणजे भाजपमध्ये होत असलेल्या शिवसेनेच्या अनेक स्थानिक नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा भाजपमधल्या प्रवेशाचं. त्यातही एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांची प्रमुख नाराजी हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरती असल्याचं दिसून आलं. दोस्तीत कुस्ती नको अशी शिवसेनेची भूमिका आहे, पण रवींद्र चव्हाणांनी शिवसेनेची नाराजी ओढवून घेण्यासारखं असं केलं तरी काय, तेच पाहायला लागेल या व्हिडिओमध्ये. युतीतल्याच घटक पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांचं, त्यातही शिवसेनेतल्या नेत्यांचं म्हणणं आहे की भाजप हे ऑपरेशन लोटस राबवतंय. त्यावरनं शिंदेंच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त करत थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीवरच बहिष्कार टाकल्याचं काल दिसून आलं. मग भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं कारण समोर आलं. भाजपच्या प्रदेशाध्यक्षांकडनं जाणीवपूर्वक महायुतीत विघ्न निर्माण केलं जात आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये वैयक्तिक स्वार्थासाठी अजेंडा राबवला जात असल्याचा आरोप शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी केल्याची माहिती सूत्रांनी दिली. आता शिवसेनेला राग आला असा कल्याण डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाणांनी काय डाव टाकला, तर असं म्हटलं जात आहे की भाजपने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्याच होम ग्राउंडवरती कोंडी केली आहे. पण हाही मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीचे आमदारही आहेत. साहजिकच त्यांच्यासाठी कल्याण डोंबिवलीची निवडणूक ही महत्त्वाचीच आहे. आपल्या होम ग्राउंडवर भाजपच्या एकतर्फी विजयाचा झेंडा फडकवण्यासाठी रवींद्र चव्हाणांनी माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. आता शिवसेनेचे दिवंगत नेते आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष वामन म्हात्रे यांचे चिरंजीव anmol mhatre यांची पत्नी अश्विनी म्हात्रे सहित त्यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला. वामन म्हात्रे यांनी 5 वेळा नगरसेवक आणि 4 वेळा स्थायी समिती अध्यक्ष म्हणून काम केलंय. कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांना मानणारा एक वर्गही आहे, त्यामुळे त्यांच्या मुलाचा भाजपमध्ये प्रवेश होणं हा महत्त्वाचा घटक आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश पाटील, माजी नगरसेविका सुनीता पाटील आणि माजी नगरसेविका सायली विचारे यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश घेतलाय. याआधी हे तिन्ही नगरसेवक भाजपमध्येच होते, मात्र त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. आता त्यांची पुन्हा एकदा घरवापसी झाली असंच म्हणावं लागेल. महेश पाटील हे कल्याण ग्रामीण शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख होते. माजी परिवहन समिती सदस्य संजय राणे यांनी देखील यांच्यासोबत भाजपमध्ये प्रवेश केला. हे सगळे भाजपमधले प्रवेश रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने झाल्यानं एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेंसाठी मोठा धक्का मानला जातोय.
याचमुळं ठाणे जिल्ह्यातील महापालिकांमध्ये भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना असं राजकारण सध्या तापलंय. अंबरनाथमधील शिवसेनेचे माजी नगरसेवक सुरेंद्र यादव यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केलाय. या प्रवेशामागेही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असल्याचं म्हटलं जातंय. यामुळे संतप्त झालेल्या शिंदे गटाचे अंबरनाथचे आमदार बालाजी किणीकर यांनी नाराजी व्यक्त केली. सुरेंद्र यादवांना पक्षात घेत युती धर्माचं उल्लंघन केलं गेलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात यापूर्वी ठरलं होतं की युतीतील एकमेकांच्या पदाधिकाऱ्यांना आपापल्या पक्षात घेतलं जाणार नाही. मात्र भाजपने हा करार मोडलाय. जर भाजप युती धर्माचं पालन करणार नसेल तर आमच्याकडेही भाजपच्या माजी नगरसेवकांची आणि पदाधिकाऱ्यांची एक मोठी यादी तयार आहे, असा सूचक इशारा बालाजी किणीकर यांनी भाजपला दिलाय. याशिवाय ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्याच उमेदवारांना भाजप आपल्या पक्षात घेतंय असं सेनेचं म्हणणं आहे. त्यामागे मधल्या काळात झालेले मोठे भाजप प्रवेश कारणीभूत ठरतात. ते म्हणजे शंभूराज देसाई यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलाय. दादा भुसे यांच्या विरोधात अद्वय हिरे यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलाय. किशोरप्पा पाटील यांच्या विरोधात वैशाली सूर्यवंशी, सुहास बाबर यांच्या विरोधात वैभव पाटील यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलाय. यासोबतच संभाजीनगर, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, कोकण या ठिकाणी भाजपने शिवसेनेतल्या नेत्यांना फोडून आपल्या पक्षात प्रवेश करून घेतलाय असं सेनेचं म्हणणं आहे. शिंदेच्या अनेक नेत्यांना किंवा पालकमंत्र्यांना विश्वासात न घेता अनेक निर्णय घेतले जातात. येऊ घातलेल्या निवडणुकीत युतीचा धर्म पाळला जात नाहीये. दोस्तीत कुस्ती नको अशी सेनेची भूमिका आहे, पण त्याला मित्र पक्षाकडनं छेद दिला जातो अशी तक्रार शिवसेनेकडनं केली जाते. याच सगळ्या नाराजी नाट्यानंतर उदय सामंत हे रवींद्र चव्हाणांच्या भेटीला गेल्याचीही बातमी समोर आलेली. युतीमध्ये फडणवीस आहेत, शिंदे आहेत आणि अजित पवार आहेत. या तिघांमध्ये यापूर्वी ठरलं होतं की युतीतील एकमेकांच्या पदाधिकाऱ्यांना आपापल्या पक्षात घ्यायचं नाही, मात्र भाजपने हा करार मोडलाय असा राग शिवसेनेच्या मंत्र्यांचा आहे. यावर युतीत बोलणं होईल का? यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवेळी महायुतीत वाद होऊ नये म्हणून आमची बैठक झाल्याची माहिती शिवसेनेतल्या काही मंत्र्यांनी माध्यमांना दिली. रवींद्र चव्हाण यांच्यासोबत मी बोलणार असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना मंत्र्यांच्या बैठकीत सांगितलंय. तर शिवसेनेच्या मंत्र्यांना एकनाथ शिंदे बोलतील असंही या बैठकीत ठरलंय. यापुढं महायुतीतील पक्षांमधनं एकमेकांच्या पक्षांमध्ये प्रवेश घेतले जाणार की नाही, की मग कुरघोडीच्या राजकारणाचे असे अनेक अंक येत्या काही काळात या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतील. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.